मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज गणपती बाप्पाचा पहिला दिवस, म्हणजे आज गणपती बाप्पाचं आगमन येणार होणार आहे. आणि आज एका नाही आपण मस्त असं का नाही उकडीचे मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण बघून घेऊया. उकडीचा मोदक बनवण्यासाठी मी ही वल्ल खोबरं खिसून घेतलेलं आहे. त्यासाठी घेतलेलं आहे गरा, गूळ आणि इकडं का नाही चवीपुरतं मीठ, आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. आणि वेलदोड बारीक करून घेतलेले, घरचं तूप घेतलेले आणि खसखस घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, मोदकासाठी का नाही सारण बनवून घ्यायचंय. आता तापलेल्या कढईमध्ये सगळ्यात अगोदर घालायचंय आपल्याला तूप. खसखस भाजून घेतलेली आहे, तूप घालायचं. गरम झालेलं आहे, ह्याच्यात आपण टाकायचं खिसून घेतलेलं खोबरं आणि खोबऱ्याचा रंग बदलस्तवर आपल्याला खोबरं ना हे परतून घ्यायचं. त्याचा आता कलर बदललेला आहे, त्याच्यात टाकायचं आपण ही किसून घेतलेलं येलदोड आणि भाजून घेतलेली खसखस आणि चिरून घेतलेला ह्यो गूळ. आता ही सगळं मिश्रण आहे का नाही चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय. त्यातलं पाणी आटस्तवर आहे का नाही हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचंय. आता ही सारण परतस तोपर्यंत आहे का नाही आपण आहे ना मोदकाला पीठ मळून घेऊया. मिळण्यासाठी का नाही गरा चाळून घेतलेला आहे, चांगला स्वच्छ असं चाळून घेतलेला आहे. त्याच्यात टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ. आणि आता ह्याच्यात आहे का नाही आपण तेलाचं मोहन घालायचं, थोडंसं गार तेलाचंच घालायचंय बघा. आणि चांगला ह्यो गरा का नाही सगळीकडून असा चोळून घ्यायचा. पाणी घालून आहे का नाही हे आपल्याला कणिक मळून घ्यायची. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम घालायचं नाही. आणि चांगली मऊ अशी ही कणिक मळून घ्यायची आपल्याला, चांगली अशी घट्ट मळून घ्यायची. कारण पारंपरिक पद्धतीने का नाही मोदक हे आपल्याला हातावरच करायच्यात. खरं तर बाप्पाला नैवेद्य असतो 21 मोदकाचाच, पण सगळी खाणारी सुद्धा असतात का नाही, म्हणून आपल्याला भरपूर असं मोदक करायच्यात. चांगली कणिक जेवढी तुम्ही घट्ट मळून मळून घ्याचाल का नाही तेवढं मोदक वाळायला चांगलं जातात. आपली चांगली मस्त अशी मौसूद मळून झालेली. आता इकडं का नाही आपल्याला मोदक उकडायसाठी का नाही पाणी का नाही मी इकडं चुलीवर ठेवते उकळायला. आता आपण मोदक करायला घ्यायच्यात, आपल्याला मोदक ही हातावरच करायच्यात. बघा आता ही अशी आपल्याला लाटून मोदक करायचं नाही तर ह्याची चांगली अशी मस्त का नाही वाटी आकाराच का नाही करून घ्यायची. अशी खोल अशी वाटी अशी करायची. आता इकडे सारण सुद्धा गार झालेले.
आणि ह्या दोन बोटाच्या साहाय्याने ह्याला का नाही असं काप करून घ्यायचं. आणि ह्याला अशा चुन्या पाडत राहायच्या. मस्त असा मोदक वळवून घ्यायचा आपल्याला. ह्या पद्धतीने आता आपल्याला मोदक वळवून घ्यायचे. तर आता तोपर्यंत इकडं पाणी सुद्धा उकळतंय. सगळं मोदक असंच करून घेते. मोदक सगळं आपलं करून झालेलं आहे. तर आता ह्या चाळणीत ठेवायचं. पाणी चांगलं तिकडं उकळलेलं आहे. आता ही आपलं मोदक आहे का नाही चांगलं उकडून घ्यायचं. तर करून झालेलं आहे. तर आता ही आपण उकळा ठेवूया. ते 15 मिनिटं झाली आपण मोदक आहे का नाही उकडाय घातलेलं. आता जाळ सुद्धा बंद केलेला आहे. आता चला बघूया आपण मोदक उकडलेत का. एकदम छान असं मोदक उकडलेत बघा, मस्तच. आता आपण ही खाली घ्यायचं. आता गरम असल्यामुळं का नाही एकदम ह्याला पाणी सुटलं जातं या, म्हणून साठी ना मी असं मस्त नेहमी ना उकडलेल्या पदार्थाचा कुठलाही रंग बदलत असतो, ह्याचा सुद्धा छान असा रंग बदललेला आहे. आता ही एक एक करून आपण काढून घ्यायच्यात. आता मस्त असं मोदक तयार झालेत आपले. सगळं काढून घेते. आपलं मोदक तयार झालेलं आहे. तर एकदम अगदी साहित्य काढून आणि ती बनवून आणि आपल्याला मोदक वळून उकाडण्यापर्यंत कमीत कमी एक 30 मिनिटं लागलेली आहेत. पण एकदम छान असं मोदक झालेलं आहे. गणपती बाप्पांचा आजचा पहिल्या दिवसाचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या नैवेद्यासाठी मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने हे मोदक बनवलेले आहेत. तर चला मग मंडळी, आमच्या त्या साध्या सुध्या बनवलेल्या मोदकाचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मोदक कसे काय झालेत का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन, तो पण गणपती बाप्पासाठी.